नमस्कार श्रोतेहो, Soneri_Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण मधुमालती नवी ओळख ही एक नवीन कथा सुरू करतोय. चला तर मग बघूयात काय घडते आहे कथेमध्ये. मालतीताई किचनमध्ये भाजी निवडत होत्या आणि बाहेर हॉलमध्ये रेवाची चिडचिड चाललेली होती. अरे पण आपणच का? तुला एकट्याला जन्माला घातले आहे का त्यांनी? का फक्त तुझ्या शिक्षणासाठी पैसा खर्च केलाय? नाही ना? मग का म्हणून फक्त आपणच ही जबाबदारी घ्यायची? अगं जरा हळू बोल ना, आईला ऐकायला जाईल. ऐकायला जाण्यासाठीच बोलते आहे मी, रेवा मोठ्याने म्हणाली. बाहेरचा हा सगळा तमाशा मालतीताई ऐकत होत्या. ते ऐकून त्यांना तिथे एक क्षणभरही थांबण्याची इच्छा होत नव्हती. कशीबशी त्यांनी भाजी निवडली आणि त्या पळतच आपल्या रूममध्ये गेल्या. गादीवर डोकं ठेवून अक्षरशः ओक्साबोक्शी रडल्या. शांत हो असं म्हणायलाही त्यांच्याजवळ कोणीही नव्हतं. 10-15 मिनिटांनी स्वतःच रडून रडून शांत झाल्या. समोर एका टेबलावर मोहनरावांचा फोटो होता. मोहनराव त्यांचे मिस्टर. 2 वर्ष उलटली होती त्यांना जाऊन. मालती आणि मोहनरावांना 2 मुले. दोघांचेही लग्न त्यांनी मोठ्या थाटात केले. थोड्या दिवसात लहान मुलगा अमितला कंपनीतर्फे अमेरिकेला जाण्याचा चान्स मिळाला. त्यामुळे मालतीताई, मोहनराव, मोठा मुलगा अंकित, त्याची बायको रेवा आणि अमितची बायको श्वेता असे सगळे मिळून राहत होते. परंतु अचानक मोहनरावांना हृदयविकाराच्या झटक्याने गेले आणि मालतीताई एकट्या पडल्या. वडिलांना जाऊन वर्ष झाल्यावर अमित श्वेतालाही अमेरिकेला बरोबर घेऊन गेला. आता घरामध्ये मोठा मुलगा अंकित, त्याची बायको रेवा आणि मालतीताई असे तिघेच राहिले होते. आपल्याला अमेरिकेतच सेटल व्हायचे आहे आणि तिथे घर घ्यायचे आहे, यासाठी अमितने आता ह्यापुढे पैसे पाठवायला जमणार नाही असे अंकितला फोन करून कळविले होते. म्हणून रेवाची दिवसभर तनतन चालू होती. तशीही ती आधीपासूनच मालतीताईंबरोबर धुसफूस घालतच होती, पण मालतीताई तिला समजून घेत होत्या. घरात वाद नको म्हणून तिच्या प्रत्येक चुकीच्या गोष्टींकडे त्या दुर्लक्ष करत होत्या. पण आज मात्र तिने हद्द पार केली होती. तिचे ते धारदार शब्द जणू मालतीताईंना घायाळ करत होते. आज त्यांना सगळं सहन करणं कठीण झालं होतं.
मोहनरावांचा फोटो हातात घेऊन त्या धाय मोकलून रडल्या. रडता रडताच बोलल्या, का निघून गेले तुम्ही मला असे एकटीला सोडून? मलाही बरोबर घेऊन जायचे. नाही सहन होत आता. त्यांचे अश्रू पुसणारं तिथं कोणीही नव्हतं. त्या रात्री त्या जेवण न करताच झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठल्या. कपाटातले आपले सगळे कपडे त्यांनी बॅगमध्ये भरले. आपली रूम आवरून ठेवली. इकडे सकाळी सकाळीच रेवा आणि अंकित बाहेर निघाले होते. रेवा मालतीताईंना रागातच म्हणाली, आम्ही जरा बाहेर जातोय, संध्याकाळ होईल यायला. तुमचं तुम्ही नाश्ता आणि जेवण करून खा. आणि हो, कपडे धुवायचे राहिलेत तेवढे धुवून टाका. चल रे, अंकितकडे बघत रेवा म्हणाली. हो आई, येतो आम्ही, अंकित मालतीताईंना म्हणाला. अंकित, जरा ऐकतोस का? मालतीताईंनी अंकितला आवाज दिला. हां बोल ना आई. अरे मला जरा बाहेर जायचं होतं. कुठे आणि कशाला जायचे आता तुम्हाला? उद्या जा, रेवा मध्येच म्हणाली. रेवा, जरा गप्प बसतेस का? अंकित रेवाला जरा रागवत म्हणाला. मलाच गप्प बसायला सांग, रेवा पुन्हा चिडून अंकितला म्हणाली. कुठे जायचे आई? रेवाकडे दुर्लक्ष करत अंकितने मालतीताईंना विचारले. अरे काही नाही, इथेच मैत्रिणीकडे जायचे आहे. जाताना घराची चावी शेजारी ठेवते हे सांगायचं होतं, नाहीतर तू उगाच काळजी करशील, मालतीताई आपल्या लाडक्या मुलाला म्हणाल्या. हो ठीक आहे, जा तू, अंकितने उत्तर दिले. अंकित आणि रेवा गेले. मालतीताईंनी घरातील सर्व कामं आवरली. त्या आपली बॅग घेऊन निघाल्या. शेवटचं आपलं घर त्यांनी निरखून बघितलं. तिथल्या टेबलावर, फुलदाणीवर, सोफ्यावर आपला हात फिरवला. जुन्या आठवणींनी त्यांचे डोळे भरून आले. दुःखद अंतःकरणाने त्यांनी दाराला कुलूप लावले. आपले डोळे पुसले. घराची चावी शेजारी ठेवली. त्या शहरात मालतीताईंचे जवळचे असं कोणी नव्हते. फक्त एक जुनी मैत्रीण होती, सुशीला. अधूनमधून तिच्याशी त्यांचा फोन होत होता. तिच्याकडे आजचा दिवस राहू आणि मग पुढचा निर्णय घेऊ असे ठरवून त्या तिच्याकडे गेल्या. खूप दिवसातून भेटल्याने सुशीला आणि मालतीताईंनी बराच वेळ गप्पा मारल्या. मालतीताईंनी सुशीलाला सगळे सांगितले. त्यांनी आपलं मन तिच्याकडे मोकळे केले. सुशीलानेही मालतीताईंचे सांत्वन केले. तिथे चहापाणी झाले.
हे सर्व दोघींचं बोलणं सुशीलाच्या मिस्टरांनी आतून ऐकले. त्यांनी सुशीलाला आतमध्ये बोलावले. काय झाले? सुशीलाने आत येऊन विचारले. किती दिवस राहणार आहे? इथे आधीच आपली मुलं शहाणी नाहीत, तिथे हा अजून ताप. नको. सुशीलाचे मिस्टर सुशीलाला म्हणाले. अहो काहीतरीच काय बोलता, फक्त आजची रात्र राहणार आहे ती. सुशीला मिस्टरांना म्हणाली. मालतीताई चहाचा कप ठेवायला उठल्या आणि हे सगळं त्यांच्या कानावर पडले. काहीच न बोलता त्या बॅग घेऊन निघून गेल्या. सुशीलाने बाहेर येऊन बघितले तर मालती कुठे दिसली नाही. तिच्या लक्षात आले की तिने सगळे बोलणे ऐकले. तिने रागाने मिस्टरांकडे बघितले. तेही रागाने सुशीलाला म्हणाले, बरेच झाले. क्रमशः. कुठे जातील मालतीताई? मिळेल का त्यांना कुठे आसरा? वाचूया पुढच्या भागात. धन्यवाद.